नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता मित्रांनो, आज आहे रविवार, राजुर गणपतीचा बैल बाजार. बघू शकता जोड्या मित्रांनो, एकदम भारी भारी गोरे आलेले मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. बघू शकता नागोरी जातीचे जबरदस्त जोड्या आलेले आजच्या बाजारामध्ये. बघू शकता जोड्या मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट करत जा जोड्या कशा वाटल्या तर. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता मित्रांनो, खिल्लार वासरांची दावण एकदम जबरदस्त खिल्लार गोरे मित्रांनो या दावणीमध्ये. कसे आहे दादा?
बिंदास.
बिंदात आहे का? आणेल एक टांग्याला?
नाही.
किंमत काय सांगू राहिली द्यायची?
यायची 65.
द्यायची किती होईल?
हे देऊन देऊ 61ला.
हो का, 61,000 म्हणता मित्रांनो. बघू शकता, समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊ शकते. ही जोडी
यायची 65,000.
65 फायनल किती होईल यायची?
हे देऊन देऊ 61ला.
61,000. हे सिंगल एक दोन्ही?
हा.
याची काय पलीकडची?
हे दोन्ही देणं 30,000ला देणे फायनल.
दोन्ही का?
हा.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
8605 100 424 24.
8605 100 4 24. 8605424.
8605 100
8605 100 424.
424.
व्यापाराचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. समोर समोर आल्यावर जोड्यात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता, एकदम जबरदस्त खिल्लार जोड्या आहे. बघू शकता मित्रांनो, खिल्लारची दावण आहे, बंडूभाऊ कावळे यांची खिल्लार वासरांची दावण आहे. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी खिल्लार आहे. हे पूर्ण आदात आहे का आता? पूर्ण आदात आहे, पूर्ण बिंदात गोऱ्यांची दावण आहे मित्रांनो. हे बघू शकता. ही जोडी एक सिंगल आहे?
जोड एक सिंगल आहे.
हा सिंगल आहे का? याची काय किंमत सांगते?
त्याची 27.
27. द्यायची किती होईल? 20 पर्यंत. याची किती सांगता?
हा, त्याची 22.
22. याची किती होईल?
20ला.
20ला. हा पण सिंगल आहे का? पूर्ण सिंगल आहे का हे? याची किती सांगू राहिले?
त्याची 27.
27. आणि द्यायची किती होईल याची?
25ला.
25. हा हे शर्यतीचे आहे का आता हे?
याचे 35.
35. किती होईल द्यायचे याचे?
32ला देऊ.
32,000. हा फुल करंटचे वासरे मित्रांनो या दावणीला बघू शकता. याची किती होईल?
त्याचे 35.
फायनल किती होईल? फायनल 30ला. हा हा शर्यतीचा आहे का?
हो.
हाणलेला आहे की टांग्याला का पाटावर आणला डायरेक्ट?
टांग्याला. नाही, टांग्याला.
टांग्याला आणले का? याची किती सांगताय मग?
तिची 41,000.
फायनल किती होईल?
35ला.
35,000. मोबाईल नंबर सांगा एकदा.
801063 6980.
801063 6980. शकता मित्रांनो, खिल्लार वासरांची दावण एकदम जबरदस्त. शर्यतीचा खोंड आहे मित्रांनो हा. जबरदस्त वासर आहे मित्रांनो खिल्लार. गोरे कसे वाटले कमेंट करत जा मित्रांनो. समोरील जोडी लाल कंधार जोडी जबरदस्त. वड इकडे वड तिकडे दर्शन बघू शकता जोडी मित्रांनो. कसे आहे लाल दादा?
बिनदात दोन दात.
बिंदा दोन कामाला चालू आहे का?
हा, गाडी वखर.
पुऱ्या कामाला.
हा, पुऱ्या कामाला.
किंमत काय सांगू राहील द्यायची?
1.5 सांगू राहिलो दादा.
1.5. द्यायची किती होईल?
देऊन टाकू 95ला.
95,000.
हो.
याची सिंगल आहे का?
हे एक सिंगल आहे. हा.
हे कसं आहे दातात?
दोन दात.
दोन दात हाणेल एक तू
टांगेला आणेल दादा नुसतं.
टांग्याला. किंमत काय सांगू राहील त्याची?
त्याचे सांगायचे पण 35 आहे, 30ला देऊन टाकू.
30 फायनल.
हा, बिनदात आहे.
नागोरी हाणेल आहे की टांग्याला?
नाही, झोपेलच नाही.
झुकेल नाही का?
हा, बच्चे.
किंमत काय सांगू राहील द्यायची?
ए सांगायला 95.
द्यायला
85 देऊन टाकू.
एवढेच आहे का आपले?
हा.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
ते एक सिंगल आहे लाल कलरचं सिंगल.
तो कसा आहे?
तो दाती आला दादा.
कामाची पूर्ण गॅरंटी त्याची?
हा, पूर्ण कामाची गॅरंटी.
किंमत काय सांगू राहील त्याची?
ते सांगायला का 55 आहे.
द्यायची? बघू शकता मित्रांनो, हा सिंगल आहे, 45 सांगता फायनल.
45ला देऊन टाकू.
पूर्ण जोड्या सांगता किमती मित्रांनो, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. समोर समोर आल्यावर या जोड्या आहेत पण बघू शकता. जबरदस्त क्वालिटीची गोरे मित्रांनो हे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
7972
7972 42 15 26.
42 15 26.
बघू शकता मित्रांनो, जबरदस्त नागोरी गोरे, टॉप क्वालिटीचे गोरे मित्रांनो.